श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. वचन ऐके सुशवेना लक्ष्मण वेंचलिया प्राणा मज चाड नाय निज प्राणाय राजाना काय चाड.
ओम नमो जी आद्या
वेद प्रतिपद्या जो जो संसार विद्या आत्मरूपा देवा तू गणेशू सकल अर्थमती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवतारी जोजी.
आता अवधाने क्लिनी दिजे मग सर्व सुखासी पात्र होईजे. हे प्रतिज्ञा उत्तर माझे उघड ऐका. ग्रंथकर्ते सुरुवातीला गजाननाचं, सरस्वतीचं आणि सावळ्या प्रभू रामचंद्राचं स्मरण करून कथेचं अनुसंधान. माझे लक्ष्मणजी रक्ताच्या थारोळ्यात आहेत आणि प्रभू रामचंद्राला किती चिंता लागली आणि काय सांगू लागले हो सुषेणाला. ऐक बाबा सुषेणा, माझ्या भावासाठी काय करायचं तू?
बुडाले धैर्य वीर, बुडाले माझे परमेश्वर, बुडाले यस सर्व बंधू स्वयमेव अंतरला.
अरे बाबा सुषेणा, माझं धैर्य संपलं, वीर्य संपलं, माझ्यात काहीच ताकद राहिली नाही, बळ राहिलं नाही, कुणासाठी जगू रे बाबा, माझा लक्ष्मण अंतरला.
बुडाली माझी द्रती कीर्ती, बुडाली माझी शौर्य शक्ती, बुडाली माझी प्रमख्याती, बंधू निश्चिती अंतरला.
बंधू निश्चिती अंतरला. माझी ख्याती होती, प्रौढी होती, काय नावाजलेलं होतो रे बाबा, पण माझ्या लक्ष्मणानं काय केलं, मला विखळ विखळ केलं. ऐकून घे सुषेणा.
नेत्र येत शांधरे, गात्रे कापती थरथरे, धनुष्य नजर धरवे करे धीर निर्धारे.
माझ्या प्रभू रामचंद्राची काय अवस्था झाली, डोळे निस्तेज झाले, अंग थरथर कापू लागलं, हातात धनुष्य घ्यायला सुद्धा शक्ती राहिली नाही हो, एवढे विखळ माझे प्रभू रामचंद्र झाले.
प्राण जाती विकळ मतीन स्मरे आळूमाळ, वाचा जात बरळ शरीर चळचळ.
ए बाबा सुषेणा, माझा अंग थरथर कापू लागले रे, वाचा बरळ पाहू लागली. जसं आपल्याला भयंकर ताप यावा ना, तापेत काय पण बरळण्यासारखं बोलतो, तशी माझ्या प्रभू रामचंद्राची अवस्था कशामुळे झाली? लक्ष्मणाच्या दुःखानावर शोषण असा झाला.
आता माझा युद्धाचे काय कोण यस कोण आपण कोण कार्य बंधू रावण बंधू लक्ष्मण अंतरला.
ए माझा बंधूच लक्ष्मण अंतरला. मला युद्धाची चाड नाही, शौर्याची चाड नाही, कुणासाठी करायचं, काय करू आता मी, कसं करू, असं प्रभू रामचंद्र दुःख दुःख करू लागले.
चाड नाही विजयव्रती, चाड नाही धृती गती, चाड नाही सकृती, बंधू निश्चिती अंतरला.
ए माझा लक्ष्मण प्रिय होता व प्रिय बंधू, वनवास माझ्या राघवाला होता, लक्ष्मणाला नव्हता, पण माझ्यासाठी तो वनात आला होता. माझं धैर्य संपलं, वीर्य संपलं, कुणासाठी यश मिळवायचं, कुणासाठी युद्ध करायचं, मला काही नको रे बाबा आता. सुषेणाला माझे राघव बोलू लागले.
जीविताची चाड कोण अभ्यास मी सांडीन प्राण, याजण्याचे सुख कोण बंधू लक्ष्मण अंतरला.
ए माझा बंधू लक्ष्मण अंतरला, जगण्यात अर्थच नाही, माझा जीव सुद्धा नकोसा झाला मला, जगून तरी काय करू. हे रामायणातून आपण काय शिकायचं हो?
वाचक बाळू नागरगोजे आणि सूचक ज्ञानदेव नागरगोजे.
रामायण आदरणीय आहे. राम भावा भावाचा प्रेम कसं आहे हे ऐकून घ्या.
धाव पावर लक्ष्मणा का करीतो से प्रायणा, माझ सोडून दिन वदन कोण्या स्थाना जातोसी.
ए लक्ष्मणा धाव रे धाव, पाव आता मला, मला सोडून आपल्या स्थानाला निघून जातो रे लक्ष्मणा, किती दुःख करू.
वाचक बाळू नागरगोजे, सूचक ज्ञानदेव नागरगोजे.